गाजराचा हलवा तर आपण नेहमीच बनवतो, पण अशा पद्धतीने गाजराचे आप्पे एकदा बनवून बघा, खूप मस्त होतात आणि अगदी झटपट तयार होतात. रंग तर याला खूप सुंदर येतो. तर चला मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. नमस्कार, मी मनीषा बोरकर, बोरकर फॅमिली किचन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गाजरांच्या आप्प्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट आणि खमंग कुसकुशीत कशी करता येईल ते दाखवणार आहे. जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. मी इथं अर्धा किलो गाजरं घेतलेली होती, त्याच्यातील एक गाजर खराब निघलेला आहे. तर उरलेल्या गाजरांना स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. नको असलेला पार्ट काढून टाकलेला आहे आणि यातील दोन ते तीन तुकडे घेऊन त्याचे किसणीने बारीक असा किस केलेला आहे. तर तो आपल्याला रेसिपीमध्ये पुढे लागणार आहे. आणि उरलेल्या गाजरांना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात आता ही थोडीशी गाजरं घ्यायची आहेत आणि जाडसर अशी भरड करून घ्यायची. सर्व गाजरांची व्यवस्थित अशी जाडसर भरड करून घेणार आहे. मिक्सर बंद चालू करत अशा प्रकारे गाजरांची भरड करून घ्यायची, जेणेकरून गाजर ज्याप्रमाणे आपण किसतो त्याप्रमाणे ही भरड होईल. तर सर्व अशा प्रकारे गाजर आहेत याची भरड करून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर या जी भरड करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये घालायचा आहे. तर मी इथं बारीक रवा एक वाटी आहे तो भरड केलेल्या गाजरांमध्ये घातलेला आहे. तर आता हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा आणि गाजराची भरड अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्या वाटीने अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तर आता हे दही आहे ते अर्धी वाटी आपण हे मिक्स करून घेतलेले आहे. रवा आणि गाजर याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दही आहे ते पळीने व्यवस्थित मिक्स करता येत नाही, तर मी आता हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हे दही आहे ते या रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा आहे तो छानपैकी फुलून येईल. तर 10 मिनिटांसाठी याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. तर आपल्याला एक फोडणी करून घ्यायची आहे. तर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि 5 ते 10 कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतलेली आहेत.
तर तेल गरम झाले की याच्यात अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागली की जिरे घालायचे आहेत. जिरे घातले की लगेच मिरची आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहे. तेल खूप तापलेलं असल्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरतीच आता ही मिरची आणि कढीपत्त्याची पानं आहेत ती भाजून घेणार आहे. थोडा वेळ असं परतून घ्यायचं आहे आणि या फोडणीला असंच ठेवून द्यायचं आहे आणि इतर आपली तयारी करायची आहे आप्प्यांसाठी लागणारी. तोपर्यंत ही फोडणी आहे ती सुद्धा थोडीशी थंड होईल. आपण करून घेतलेली फोडणी थंड होतीये तोपर्यंत आपण हे बॅटर बघूया. तर हे 10 मिनिटांनंतर आता याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर हे बॅटर आहे ते खूप घट्ट आहे, तर आपल्याला थोडंसं हे पातळ करून घ्यायचं आहे. आप्पे पात्रात घालता येईल किंवा सहज ते सोडता येईल इतकं त्याला सैल करायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ ठेवायचं नाही. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं असं सैल करून घ्यायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी घेतलं तो या ग्लासानं, तर अर्धा ग्लास पाणी पूर्णतः याला लागलेलं आहे. तर आता हे पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता हिंग घातलेला आहे आणि मगाशी जी फोडणी करून घेतलेली होती ती घातलेली तुम्ही बघू शकता मिरचीचा रंग आहे तसाच राहिलेला आहे. तर तुम्हाला तिखट जसं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही मिरच्या घालू शकता. मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मध्यम तिखटाच्या मिरच्या आहेत. तर गाजरं गोड असल्यामुळे मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, जेणेकरून थोडासा तिखटपणासुद्धा जाणवला पाहिजे. तर ही फोडणी घातलेली आहे. तर आता ही फोडणीसुद्धा व्यवस्थित अशी या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला आप्पे पात्रामध्ये जेवढं घालायचं आहे तेवढं बॅटर एका भांड्यामध्ये काढून ठेवा, बाकीचं त्याच भांड्यात ठेवायचं आहे. जेवढं घालायचं आहे तेवढंच घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. तर त्या अगोदर आपल्याला एक तयारी करायची आहे. तर आप्पे पात्र आहे ते आपल्याला गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. आप्पे पात्र आहे ते मी गॅसवरती ठेवलेलं आहे, मध्यम आचेवरती ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. चमच्याने थोडं थोडं तेल घातलं तरी चालेल, अगदी थोडं थोडं घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आप्पे पात्रात तेल लावून झाल्यानंतर आता हे बॅटर जे काढून घेतलेलं आहे तर याच्यामध्ये सोडा घालायचा आहे, खायचा सोडा घालायचा आहे थोडासा, जास्त वापरायचा नाही, नाहीतर आप्प्यांमध्ये तसाच वास राहतो. तर अगदी थोडासा मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने अगदी पाव चमचा सोडा घेतलेला आहे.
आणि याच्यावरती आता लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर एवढा लिंबू मी घेतलेला आहे एवढ्या बॅटरसाठी. तर लिंबू पिळल्यानंतर लगेचच चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे आहेत ते सगळीकडून छान फुलून येतील आणि बॅटर आहे ते आपलं थोडंसं असं हलकं होतं. लिंबू पिळून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आप्पे पात्रात हे एक एक चमचाभर सगळं व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे, जास्तीही भरायचं नाही. तर एक एक चमचा होईल इतकं भरायचं आहे. तर आप्पे पात्रात मी सगळीकडून हे बॅटर आहे ते भरून घेतलेलं आहे. तर उरलेलं आहे तर थोडं थोडंसं याच्यावरती जिथं कमी घातलेलं होतं त्याच्यावरती थोडं थोडं घालायचं आहे, पण घेतानाच थोडंसं कमी बॅटर तयार करून घ्या, जेणेकरून एक एक चमचा सगळीकडे व्यवस्थित बसेल. कारण जास्ती जर घातलं ना तर आतून आप्पे आहेत ते कच्चे राहतात. तर आता हे आपलं सगळं घालून झालेलं आहे. मग अशा आपण 2-3 गाजरं किसून घेतलेली होती, गाजराचे 2-3 तुकडे किसून घेतलेले होते, ते आता थोडे थोडे करून आप्प्यांवरती अशा प्रकारे थोडे थोडे घालायचे आहे, जेणेकरून आप्प्यांना खूप छान रंग येतो किंवा खूप छान दिसतात. तर सगळ्या आप्प्यांवर असं थोडं थोडं हा गाजराचा किस घालायचा आहे. गाजराचा किस घालून झाल्यानंतर आता आपण याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत. आप्पे पात्रात आप्पे सोडायच्या आधी तुम्ही लिंबू आणि सोडा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या, नंतरच आप्पे सोडा, जेणेकरून आप्पे आहेत ते छानपैकी फुलून येतील. प्रत्येक वेळी बॅच सोडताना अशा प्रकारे लिंबू आणि सोडा पिळून बॅटर तयार करून घ्या. सगळ्या आप्प्यांवर तीळ घालून झालेला आहे. तीळ घालून झाल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती असं झाकून ठेवायचं. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मी झाकण काढलेलं आहे. तर आप्प्यांची वरची बाजू आहे ती पूर्णतः कोरडी झालेली आहे. तर खालच्या साईडने आप्पे भाजलेले असतील, आपण चेक करून बघूया. पलटवून घ्यायच्या आधी आप्प्यांच्या वरतून थोडंसं असं सगळीकडून तेल घालूया, जेणेकरून वरची बाजू आहे तीही चांगली खमंग खुसखुशीत अशी होईल. तर सगळ्या आप्प्यांना असं वरतून असं तेल लावून घ्यायचं आहे. आता आप्पे आहे ते आपण पलटवून घेऊया. तर खालची बाजू आहे ती व्यवस्थित अशी भाजलेली आहे. तर आप्पे सहज असे पलटवले जातात. सगळे आप्पे अशा प्रकारे मी पलटवून घेतलेले आहेत आणि परत एकदा झाकण ठेवलेलं होतं. तर आता दुसरी बाजू ही 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवरती भाजून घेतलेली आहे. तर बघूया आपण दुसऱ्या बाजूनी भाजले की नाही, तर चेक करूया. दुसऱ्या बाजूनी हे आप्पे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तर दोन्ही बाजूनी मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं हे आप्पे चांगले असे भाजून घेतलेले आहेत. तर एक बॅच भाजून होण्यासाठी मला जवळजवळ 7 ते 8 मिनटं लागलेले आहेत मध्यम आचेवरती. तर सगळे आप्पे तुम्ही बघू शकता पूर्णतः असे भाजून झालेले आहेत. तर अशा प्रकारे आप्पे झालेले आहेत. तर राहिलेलेही मी आप्पे अशा प्रकारे करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही आप्पे करून बघा, खूप मस्त होतात. तुम्हाला एखादी चटणी हवी असेल याच्यासोबत खाण्यासाठी तर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा पुदिन्याची चटणी करू शकता किंवा शेंगदाण्याची ओली चटणी करू शकता. पण नुसते आप्पे असेही खाल्ले तरी गरम गरम आप्पे छान लागतात. तर राहिलेले आप्पेही मी अशा प्रकारे करून घेणार आहे. तर आप्प्यांची रेसिपी ही तुम्ही नक्की करून बघा, खूप खमंग खुसखुशीत असे हे आप्पे तयार होतात. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.